हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे शिकणार आहे ना, तर ते चा उपयोग बघा आपल्याला, आपण ज्यावेळेस मोराचं वगैरे वर्क करतो ना फेदर स्टिच, त्यासाठी खूप होतो. तर ते आज आपण वर्क शिकणार आहे. तर आपल्याला पहिले काय करायचं आहे, आपण एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपण समजा आता ही लाईन ड्रॉ करून घेत आहे. इथे आपण शिकणार आहे बटन होल स्टीच शिकणार आहे आपण बटन होल स्टीच. तर हे बघा आपण लाल कलरचा धागा वापरणार आहे आणि इथे आहे ना आपण डबल पदरी धागा घेत आहोत लाल कलरचा. तर आपल्याला आपण म्हणजे व्हिडिओ जे बघत आहोत हे आता सिल्क थ्रेड धाग्यापासून जे आपण वर्क शिकलो त्याचे बघत आहोत, बरोबर आहे. तर आता आपण बघा, हे बघा डबल धागा घेतलेला आहे, सिल्क थ्रेडचा धागा आहे, तुम्ही बघू शकताय डबल घेतलेला आहे. आणि आता हा धागा आपण अशा पद्धतीने पकडायचा आणि हे बघा इथे आहे ना आपल्याला आपण अशा लाईन ड्रॉ करायच्या. हे बघा एक आपण छोटी एक मोठी अशा पद्धतीने पण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर हे बघा आपण समजा आता सुरुवातीला हे बघा इथून धागा काढलाय, हे बघा घेतलाय आपण डबल धागा, बरोबर आहे. आता आपण काय करणार आहे, हा आपण डबल धागा घेतलाय. तर हे बघा आपण इथे आलोय, इथे आपण वर्क केलंय, बरोबर आहे. इथे आपण एक स्टिच करून घ्यायची. वर्क केल्यानंतर आपण एक टाका मारून घेतलाय. आता एक टाका मारल्यानंतर आपण इथे आडवं जायचं. इथे आडवं गेलंय ना आपण, की हे बघा आपण हा धागा याच्यातनं आणि आपल्याला एक लक्षात ठेवा, खालून पण आपल्याला धागेसारखी पिळतच राहावं लागतो, म्हणजे धाग्याला पीळ द्यावं लागतं, नाही तर मग ते दोन धागे सुट्टे सुट्टे झाले ना, हे बघा की व्यवस्थित येत नाहीत. आणि इथे आता आपण स्टिच केलंय, हे बघा दोन्ही धागे आपण वर काढले काढले. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे जायचं. हे बघा इथे गेल्यानंतर हा धागा असा करून हा धागा असा घ्यायचा. इथे इथे घेतला की आपण काय केलंय, वरतून धागा खाली घेतलाय की आपल्याला इथे स्टिच घ्यायचं. स्टिच घेतलं की इथे गाठ मारायची. परत आपल्याला इथे यायचं. इथे आल्यानंतर बघा आपण हा धागा दोन्ही धागे घेतले. दोन्ही धागे घेतले की आपल्याला एक लक्षात ठेवा, आता आपण काय करणार आहे, इथे जाणार. इथे घेतलं की आपल्याला हे बघा हा धागा घेतला की हा धागा असाच करत खाली यायचं. खाली आलं की इथे बघा आपल्याला एक स्टिच घ्यायची. परत इथे आपल्याला आडवं जायचं. आडवं झाल्यावर आपण इथे धागे, आता हे बघा हे दोन्ही धागे घेतले आपण. हे दोन्ही धागे घेतले की आपल्याला इथे जायचं आणि हा धागा हे बघा हा धागा जो आहे ना अशा पद्धतीनेच इथे यायचं. इथे आलं की इथे आपण एक स्टिच करून घेणार. परत आपण इथे आडवं जाणार. आडवं झालं की दोन्ही धागे घेतले. हे बघा इथे आपण आता
हा पप्पा आले म्हटले मी घरी.
परत वर जाणार.
हा लावली मी फक्त ते काय होतं मला टर्न घ्यायलाच प्रॉब्लेम होतो. नंतर
वर गेलं की इथे आपण
हँडल वरच नाही तू सरळच घेती म्हणे.
हा इथे यायचं. इथे आलं की इथे आपल्याला बघा स्टिच करायची. स्टिच केली की परत आपण इथे यायचं. इथे घेतलं की इथे असं करून घ्यायचं. हे जे आहे ना हे बटन होल स्टीच आहे. हे आपल्याला ज्यावेळेस आपण फेदर स्टिच करतो ना मोराचा त्यावेळेस भरपूर उपयोगात येतं. तर इथे बघा आता आपण परत हे बघा इथे आपण वर गेलोय. हा परत असाच घ्यायचा धागा. इथे इथे धागा घेतला की इथे आपण हे बघा असं करायचं. परत इथे जायचं, परत इथे असं करायचं. हे धागा इथे काढला की परत इथे जायचं, परत हा धागा तुम्हाला इथे आणायचा. इथे आणला की तुम्हाला इथे काय करायचं आहे, एक स्टिच घेऊन घ्यायची. एक स्टिच घेतली की परत तुम्ही इथे यायचं, परत तुम्हाला इथे एक स्टिच घ्यायची. इथे एक स्टिच घेतली की इथे वर जायचं. इथे वर घेतलं की हे धागे दोन्ही इथे घ्यायचे. हे बघा, इथे तुम्हाला एक स्टिच घ्यायची, परत आडवं जायचं, परत असं करायचं. म्हणजे आपल्याला या पद्धतीनेच ही लाईन पूर्ण कंटिन्यू कंप्लीट करून घ्यायची. जर समजा आपला वर्क करताना जर समजा आपला सिल्क थ्रेडचा धागा एकतर नाजूक असतो, तो जर समजा असा वर्क करता करता मध्यातच तुटला तर मग काय करायचं, पहिले तर एक दोन जी लाईन आहे ती काढून घ्यायची आणि त्याची एंडची नॉट करायची आणि त्याच्यानंतर मग परत दुसरा धागा कंटिन्यू करायचा. तर हे बघा, आता इथेच आपण हे धागे काढले दोन. आता आपण काय करणार आहे, इथे जाणार आहे. इथे गेले की आपण हा असा येणार, असं आलं की इथे आपण हे बघा
आई, मी येते एकदा फोन लावून काय.
हां धागा घेणार, मग इथे परत आपण सरळ येणार, परत आपण असं करणार. याला असं केलं की आपल्याला एक लक्षात ठेवायचं, इथे जायचं, स्टिच करायचं आणि हा धागा घेऊनच आपल्याला असं इकडे यायचं. म्हणजे आपल्याला हा धागा इकडे आणला की इथे आपण एक गाठ टाकणार. हे बघा, म्हणजे आपल्याला ते ओके ओके व्यवस्थित आलं पाहिजे आणि धागा आहे ना डबलच आला पाहिजे. सिंगल जर धागा आला तर मग परत प्रॉब्लेम येतो. तर हे बघा, इथे आपण आता धागा घेतलाय, हा धागा फिरवला की हा असा यायचा. हे इथे हे बघा, हे असं आलं की इथे आहे ना आपण परत खाली जाऊन हे असं करून घ्यायचं, परत इथे यायचं. हे बघा, डबल इथे आलं की परत इथे, परत इथे आलं की हे दोन्ही धागे आपले सोबतच, हे बघा सोबतच आले की इथे तुम्हाला असं करायचं. म्हणजे आपण ज्यावेळेस हे वर्क करतो ना तर गुंतागुंत पण होऊ नाही द्यावं लागत आणि व्यवस्थित रीतीने करावं लागतं. धागा एकतर लूज जर आला ना वर तर असा झोळ आल्यासारखा होतो, तसं पण होता कामा नये. तर हे जे आहे ना आपलं.
बटन होल स्टीच आहे. करून घेऊया. तर हे बघा, हे इथे आलोय आपण की याला असं केलंय, असं केलं की याला आपण असं वर टाकणार. इथे वर टाकलं की आपण हा हा जो धागा आहे ना, तर आता इथे बघा एक धागा छोटा आला आणि एक धागा मोठा आला, तर असे धागे येता कामा नये. तर त्यासाठी आपल्याला धागे दोन्ही पण व्यवस्थित घ्यावे लागतात आणि खालचा पण धागा येऊ नाही द्यायचा. हे बघा, हे असं आलंय की इथे आपण आता बरोबर इथे स्टिच करायचं. हे असं पद्धतीने आलं पाहिजे. मग इथे लगेच आपल्याला एक स्टिच घ्यावं लागतं. हे बघा, इथे स्टिच घेतलं की आपण आता इथे परत आडवं यायचं. दोन्ही धागे हे बघा इथे असे लहान मोठे नको, सारखे आले पाहिजे. त्यामुळे आपण ज्यावेळेस खालून पण धागा ओढतो ना, तर व्यवस्थितच घ्यायचा खालचा पण धागा आणि दोन्ही धागे असे सोबतच घेत चलायचे. आता इथे आपण परत हे असं केलंय की इथं आपण आता हे बघा असं आलं. इथे आलं की तुम्हाला लगेच इथे जवळ एक स्टिच घ्यायचं. हां, आता एक स्टिच घेतलं की परत तुम्हाला इथे आडवं जायचं, परत आडवं गेलं की परत असं करायचं. आणि सिल्क थ्रेडचं मी माझ्या अनुभवावरून सांगते, तुम्ही हातात सारखं घेत राहसाल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, येऊन जाईल. पण आपण काय करतो, आपल्याला जमलं नाही की आपण कंटाळा करतो आणि ठेवून देतो. तर प्लीज असं करू नका, कंटिन्यू प्रॅक्टिस करा. मी आता तुम्हाला एकदा थोडंसं व्यवस्थित दाखवते. हे बघा, हे बघा, आता आपण इथे घेतलंय. आता इथे घेतलं की आपण याला काय करणार आहे, इथे येणार आणि दोन्ही धागे व्यवस्थित काढणार. तर आता इथे एक धागा जास्त आणि एक धागा कमी आला तर परत आपण धागे खाली ओढून घेतले, सुई आत टाकली, सुई आपण व्यवस्थित फिरवली, बरोबर दोन्ही धागे आपले आले. आता आपण परत इथे आलोय, इथं वर गेलं की हे बघा हे असं यायचं आणि इथे आत टाकला धागा की हे बघा बरोबर असं करायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित येतं. आणि आता आपण आता इथे आपलं झालेलं आहे, तर आता आपण इथे एंडची नॉट मारणार आहे. तर एंडची नॉट व्यवस्थित बघा, हे बघा, हे असं आलं की याच्यातून हे असं घ्यायचं आणि हा जो उरलेला धागा असतो हा आपला असा खाली ओढून घ्यायचा. तर आपली आता एंडची नॉट पण व्यवस्थित बसलेली आहे. हे बघा, खालून आपण पूर्ण धागा ओढून घेतलेला आहे. बटन होल स्टीच इथे मी काही छोटे टाके मुद्दाम घेतले, काही मोठे घेतलेले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.